नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
टायर फुटला, नियंत्रण सुटलं, भरधाव बस भिंतीवर आदळली, खिडकीतून बाहेर फेकल्या गेलेल्या महिलेचा मृत्यू. जळगाव शहरापासून जवळ असलेल्या नशिराबाद टोल नाक्याजवळ मंगळवारी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात एका महिला प्रवाशाचा दुर्दैवी अंत झाल्याची घटना घडली आहे. अमळनेर आगाराची बस जळगावकडून भुसावळकडे जात असताना भीषण अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार बस नशिराबाद टोल नाक्याजवळून जात असताना बसचा एक टायर फुटला. त्यामुळे बस चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि बस थेट टोल नाक्याजवळील एका भिंतीवर जाऊन आदळली. या अपघाताच्या धक्क्यानं बसमध्ये बसलेली एक महिला प्रवासी बसच्या खिडकीतून बाहेर फेकली गेली. दुर्दैवानं ती महिला बसच्या मागील चाकाखाली आली आणि चिरडून तिचा जागीच मृत्यू झाला. साराबाई गणेश भोई, वय 46, राहणार पाडळसा, तालुका यावल असं मयत झालेल्या महिलेचं नाव आहे. अपघातानंतर नशिराबाद परिसरातून हळहळ व्यक्त होते. अपघात घडताच स्थानिक नागरिक आणि टोल नाक्याजवळ वाहनधारकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्याला सुरुवात केली. अपघाताची माहिती मिळताच नशिराबाद पोलीस ठाण्याचे कर्मचारी देखील त्वरित घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मदत कार्य आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी तातडीनं कारवाई केली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह पुढील कारवाईसाठी रुग्णालयात हलवण्याची प्रक्रिया सुरू केली.